नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर त्यांच्या खात्यात अनुदान प्राप्त होईल व त्यांची के वाय सी होऊ होऊन शकलेले नाही अथवा के वाय सीच्या यादीत त्यांचे नाव येऊ शकले नाही, अशा शेतकऱ्यांसाठी गाव स्तरावर लवकरच कॅम्पचे आयोजन करण्यात येईल व संबंधित शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात येतील. तर शेतकरी मित्रांनो, असे आश्वासन दिल्या जिल्हा प्रशासनाने कि किसान सभेच्या शिष्टमंडळाला दिलेले आहे. शेती प्रश्नावर किसान सभेकडून जिल्हाधिकारी कार्यासमोर करण्यात आलेल्या निदर्शनाच्या निदर्शनाच्या अनुषंगाने मंगळवारी जिल्हाधिकारी कार्य कार्यालयात आयोजित बैठकीत किसान सभेच्या शिष्टमंडळाने अतिवृष्टी अनुदान, सोयाबीन, कापूस सागुनीग्रह अनुदान व कर्जमाफी यादी प्रश्नावर आक्रमक भूमिका घेतलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, शिष्टमंडळाने अतिवृष्टी अनुदान व सोयाबीन, कापूस सामुग्रह अनुदान यापासून वंचित शेतकऱ्यांचा प्रश्न जिल्हा कृषी अधीक्षक यांच्यासमोर उपस्थित केला. तर शेतकरी मित्रांनो, यावेळी के वाय सी केलेल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर त्यांच्या खात्यात अनुदान प्राप्त होईल व त्यांची के वाय सी होऊ शकेल शकली नाही अथवा के वाय सीच्या यादीत त्यांचे नाव येऊ शकले नाही, अशा शेतकऱ्यांसाठी नाव स्तरावर लवकरात लवकर कॅम्पचे आयोजन करण्यात येईल व संबंधित शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात येतील, अशी अधिसूचना करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर आपली ई के वाय सी करून घ्या. शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.